निमशिरगाव येथील खून प्रकरणात एका संशयितास अटक. तमदलगे तालुका शिरोळ येथील बसवाना खिंड लगत असणाऱ्या डोंगरावर निमशिरगाव तालुका शिरोळ येथील युवकाचा तीक्ष्ण हत्याराने डोक्यात वार करून खून करण्यात आला. अविनाश उर्फ दीपक आमगोंडा पाटील, वयवर्ष 35, राहणार सांगली बायपास रोड, निमशिरगाव असं खून झालेल्या युवकाचं नाव आहे. या प्रकरणी जयसिंगपूर पोलिसांनी तातडीनं तपासाची सूत्रे गतिमान करत एका संशयिताला ताब्यात घेतलं असून त्याच्याकडून कसून चौकशी सुरू आहे, तर अन्य दोघांचा शोध घेत आहेत. मंगळवारी सकाळी ट्रेकिंगला जाणाऱ्या नागरिकांना हा मृतदेह दिसल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. हा खून सोमवारी रात्री झाल्याचा अंदाज आहे. तमदलगे गावच्या हद्दीत असणाऱ्या डोंगरावर घटना घडली. मृतदेहालगत त्याची मोटरसायकल उभी होती. याबाबतची फिर्याद तमदलगेचे पोलीस पाटील अमोल अण्णासो कोळी यांनी जयसिंगपूर पोलिसात दिली. यानुसार पोलिसांनी अज्ञाताविरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनास्थळाची पाहणी केली. उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर रोहिणी सोळंके यांनीही तपासाबाबत मार्गदर्शन केलं. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन जयसिंगपूर पोलिसांनी तातडीनं कुटुंबियांसह मित्रपरिवारांकडे चौकशी करून तपासाला गती देण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी एकाला तपासासाठी ताब्यात घेतलं असून अन्य दोघांवर आता लक्ष केंद्रित केलं जात आहे. डोक्यात तीक्ष्ण हत्याराने वार केला आहे. घटनास्थळ निर्मनुष्य आहे, त्यामुळे घटना घडत असताना कोणालाही याची पुसटशी कल्पना आली नाही. दरम्यान घटनास्थळाची पोलिसांनी पाहणी केली, मात्र तपासाला मदत होईल असे ठोस पुरावे सापडले नाहीत. घटनास्थळी पाहणी केली असता मृत अविनाश यांच्या पायातील चप्पल तसेच होते. यावरून खुनाच्या वेळी झटापट झाली नसावी असं चित्र होतं. यावरून तीक्ष्ण हत्याराने घाव वर्मी लागल्याने जागीच त्याचा मृत्यू झाला असावा. अविनाशच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुले, भाऊ असा परिवार आहे. जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाकेसाहेब यांनी घटनेची चौकशी सुरू केली आहे. लवकरच खुनाचे कारण व संशयितांना अटक करू असं सांगण्यात आलं आहे.